नमस्कार. आज आपण एका जरा खास विषयावर बोलणार आहोत, म्हणजे एका प्रसिद्ध पुस्तकावरच्या मराठी समीक्षेबद्दल.
हो.
पाउलो कोएलो यांचं The Alchemist. तर आपल्याला एका श्रोत्याने याच पुस्तकावर आधारित एक समीक्षा पाठवली आहे. शीर्षक आहे Alchemist, स्वप्नांचा पाठपुरावा.
अच्छा.
तर आज आपलं काम आहे की या समीक्षेच्या आत काय आहे हे बघणं. म्हणजे समीक्षकाने नक्की काय मांडलंय, कोणते मुद्दे त्यांना महत्वाचे वाटले.
बरोबर, म्हणजे आपण पुस्तकाबद्दल तर बोलूच, पण मुख्य भर असेल या समीक्षेवर. तिची मांडणी कशी आहे, नाही का?
अगदी. समीक्षकाने या पुस्तकाकडे कसं पाहिलंय हे समजून घ्यायचंय.
नक्कीच. म्हणजे समीक्षकाला काय वाटतं, कोएल्हो यांच्या या कामाचं महत्त्व काय आहे आणि वाचकाला काय विचार मिळावा म्हणून ही समीक्षा लिहिली गेली आहे, याचा जरा शोध घेऊया.
उत्तम. चला तर मग सुरुवात करूया समीक्षेतल्या कथासारांशाने. समीक्षेत अर्थातच सँटियागोची गोष्ट आहे. स्पॅनिश मेंढपाळ मुलगा.
हो, म्हणजे कदाचित ते त्याला काय म्हणतात त्याला नियतीचा संकेत किंवा सँटियागोच्या आतून आलेला आवाज अशा अर्थाने बघतायत.
हम्म.
समीक्षेत म्हटलंय ना की इजिप्तच्या पिरामिड्सजवळ खजिना आहे आणि हे स्वप्न त्याला स्वस्थ बसू देत नाही.
बरोबर.
तर मला वाटतं समीक्षक इथे फक्त कथेचा भाग नाही सांगत, तर त्या स्वप्नाच्या प्रभावावर जास्त जोर देतायत. कसं एका स्वप्नाने एका सामान्य मुलाला एका मोठ्या प्रवासाला प्रवृत्त केलं.
अगदी. म्हणजे स्वप्न हे कथेची सुरुवात तर आहेच, पण ते एक कॅटलिस्ट आहे असं समीक्षक सुचवतात, नाही का?
नक्कीच. पुढे मग समीक्षा सांगते त्याच्या प्रवासाबद्दल. कळप विकतो, निघतो प्रवासाला आणि मग त्याला लोक भेटतात.
हम्म हम्म. तर या भेटींबद्दल समीक्षा काय म्हणते? फक्त कोण कोण भेटलं हे सांगितलंय की त्या भेटींमागचा अर्थ पण उलगडलाय?
हाच मुद्दा आहे. इथे समीक्षेचं वैशिष्ट्य दिसतं. ती फक्त कोण भेटलं नाही सांगत, तर त्यातून सँटियागो काय शिकला यावर भर देतीये.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ तो वृद्ध राजा मेल्किझेडेक. समीक्षा कदाचित या भेटीला फक्त एक घटना नाही मानत, तर स्वप्नांचा पाठपुरावा करण्याचं जे तत्वज्ञान आहे ते सँटियागोला पहिल्यांदा याच भेटीतून मिळालं असं समीक्षक मांडत असावेत.
हम्म हम्म.
म्हणजे राजाने पर्सनल लेजंडबद्दल सांगितलं आणि प्रवासाला एक दिशा दिली.
अच्छा. आणि मग तो क्रिस्टल व्यापारी, त्याची भेट, त्याबद्दल काय वाटतं समीक्षकाला?
त्या भेटीकडे समीक्षा कदाचित एका वेगळ्या अँगलने पाहते. ती भेट म्हणजे एक प्रकारचा अ, थांबा किंवा परीक्षा.
परीक्षा कशी?
कारण सँटियागो तिथे काम करतो, पैसे कमवतो, पण त्याचं मूळ स्वप्न ते कुठेतरी मागे पडतं की काय असं वाटू लागतं, नाही का?
हो, बरोबर.
तर समीक्षक इथे कदाचित आपलं रोजचं जगणं आणि स्वप्नांचा पाठपुरावा यातला जो संघर्ष असतो ना, तो दाखवत असतील.
हं.
म्हणजे ही भेट फक्त एक नोकरी नव्हती, तर सँटियागोच्या ध्येयाप्रती असलेल्या निष्ठेची ती एक कसोटी होती असं समीक्षकांना वाटत असावं.
म्हणजे समीक्षा फक्त घटना नाही सांगत, तर प्रत्येक टप्प्याचं विश्लेषण करतेय.
अच्छा.
मग पुढे इंग्रज आणि अल्केमिस्ट भेटतात.
हं.
त्याबद्दल काय निरीक्षण आहेत समीक्षेत?
इंग्रजाच्या भेटीबद्दल समीक्षा कदाचित ज्ञानाच्या मार्गावर भाष्य करत असेल. तो इंग्रज असतो पुस्तकी किडा, पुस्तकातून ज्ञान मिळवतो.
हो.
आणि सँटियागो अनुभवातून शिकतो.
हं.
तर हे दोन दृष्टिकोन, यातला फरक समीक्षक स्पष्ट करत असतील.
आणि Alchemist?
अल्केमिस्टची भेट, ती तर कळसच आहे प्रवासाचा. समीक्षा अल्केमिस्टला फक्त एक पात्र नाही म्हणत असेल, तर एक मार्गदर्शक, एक गुरु म्हणून बघत असेल.
हां. हम्म. जो सँटियागोला फक्त खजिन्यापर्यंत नाही नेत, तर विश्वाच्या आत्म्याशी जोडायला मदत करतो. इथे समीक्षेचा भर स्पष्ट दिसतो. हा प्रवास फक्त बाहेरचा नाही, तर सँटियागोचा आतला म्हणजे आत्मिक विकास जास्त महत्वाचा आहे. समीक्षक कदाचित असं म्हणत असतील की हा प्रवास फक्त इजिप्तपर्यंतचा नव्हता, तो स्वतःच्या आत डोकावण्याचा प्रवास होता.
हे खरंच खूप इंटरेस्टिंग विश्लेषण आहे. म्हणजे कथा तर आहेच, पण समीक्षा त्यातून खोल अर्थ काढतीये. आता आपण जरा मुख्य संदेशांकडे वळूया. समीक्षेतून काय संदेश मिळतायत? पहिला आणि सर्वात महत्वाचा जो दिसतोय तो म्हणजे स्वप्नांवर विश्वास ठेवा आणि त्यांचा पाठपुरावा करा.
हो, आणि समीक्षक हा संदेश फक्त असा उपदेश म्हणून नाही देतायत, ते सँटियागोचं उदाहरण वापरतायत.
कसं?
म्हणजे बघा, या सामान्य मुलांनी स्वप्नावर विश्वास ठेवला म्हणून तो कुठे पोचला, असा काहीसा सूर आहे समीक्षेचा. आणि ते असंही म्हणत असतील की स्वप्न बघणं तर ठीक आहे, पण त्यावर कृती करणं, धोका पत्करणं हे जास्त महत्वाचं आहे.
अगदी. हम्म. समीक्षक कदाचित यावर जोर देत असतील की आपल्या स्वप्न कितीही अशक्य वाटलं तरी त्याचा पाठपुरावा करायची हिंमत ठेवली पाहिजे.
आणि अडचणी येतात प्रवासात, त्याबद्दल समीक्षा काय म्हणते? एक विचार आहे की अडचणी आपल्याला कमजोर नाही, उलट मजबूत करतात.
बरोबर.
हा महत्वाचा मुद्दा आहे. समीक्षा अडचणींकडे निगेटिव्हली नाही बघत, उलट ती त्यांना शिकण्याची संधी मानते असं दिसतंय.
हम्म.
समीक्षा कदाचित सँटिएगोच्या प्रवासातल्या प्रत्येक अडथळ्याचं उदाहरण देतात की त्याने त्यातून काय शिकवण घेतली, वाळवंटातले धोके असतील किंवा प्रेम आणि ध्येय यातला तो संघर्ष असेल.
हो.
समीक्षा कदाचित म्हणते की या अडचणींमुळेच सँटिएगो जास्त मॅच्युअर झाला, त्याला जीवनाची आणि स्वतःची खरी ओळख पटली. म्हणजे अडचणी या ध्येयापासून दूर नेत नाहीत, उलट त्या ध्येयापर्यंत पोचायला आवश्यक पायऱ्या आहेत, असा दृष्टिकोन समीक्षा मांडते.
आणि मग अ, ते जगप्रसिद्ध वाक्य, "When you want something, all the universe conspires in helping you to achieve it." समीक्षेत याचा उल्लेख कसा आलाय? फक्त एक कोट म्हणून की त्यावर काही विश्लेषण आहे?
मला वाटतं समीक्षक या वाक्याला पुस्तकाचा गाभाच मानते, केंद्रबिंदू.
ते फक्त एक कोट म्हणून नाही टाकत आहेत.
अच्छा.
त्यामागचं तत्वज्ञान समजावून सांगण्याचा प्रयत्न आहे. समीक्षक कदाचित म्हणतात की हा फक्त एक आशावादी विचार नाहीये, तर हा जणू विश्वाचा नियम आहे की जेव्हा तुमची इच्छा खूप तीव्र आणि प्रामाणिक असते, तेव्हा परिस्थिती, लोक, निसर्ग सगळं तुम्हाला नकळत मदत करतं.
हम्म.
समीक्षक कदाचित याला काय म्हणतात त्याला, लॉ ऑफ अट्रॅक्शन किंवा पॉझिटिव्हिटीचा नियम अशा मोठ्या संकल्पनांशी जोडत असतील. ते कदाचित आपल्याला विचारायला लावतात, आपण कधी इतक्या तीव्रतेने काही मागतो का की विश्व आपल्यासाठी कामाला लागावं?
हा विचार खरंच खूप प्रेरणा देणारा आहे आणि यालाच जोडून येते पर्सनल लेजंडची संकल्पना, वैयक्तिक ध्येय. समीक्षेत यावर खूप भर दिला असं दिसतो.
अगदी. पर्सनल लेजंड ही संकल्पना समीक्षेच्या केंद्रस्थानी आहे, यात शंकाच नाही. आणि समीक्षक त्याला फक्त स्वप्न किंवा ॲम्बिशन नाही म्हणत आहेत.
मग काय म्हणतात?
ते याला जीवनाचा उद्देश किंवा आपल्या अस्तित्वाचं कारण अशा खोल अर्थाने पाहतात. समीक्षक कदाचित असं मानते की प्रत्येकाच्या जन्मामागे एक खास हेतू असतो, एक काम असतं जे फक्त तीच व्यक्ती करू शकते.
हां हां.
ते ओळखणं आणि पूर्ण करणं हेच खरं जीवन जगणं आहे. आणि समीक्षक यावरही जोर देतात की हे पर्सनल लेजंड म्हणजे फक्त भौतिक संपत्ती मिळवणं नाही. सँटियागोला खजिना मिळतो, पण त्याहून महत्त्वाचं काय मिळतं? तर स्वतःची ओळख, प्रेम, विश्वाच्या कार्याची जाणीव.
बरोबर.
त्यामुळे समीक्षक आपल्याला कदाचित विचारतात, आपण आपलं पर्सनल लेजंड ओळखलंय का आणि त्याचा पाठपुरावा करतोय का?
वा, म्हणजे समीक्षा या संकल्पनेला फक्त पुस्तकापुरतं नाही ठेवत, तर ती थेट वाचकाच्या आयुष्याशी जोडतीये. हे खूप प्रभावी आहे. आता पुढचा मुद्दा, समीक्षा हे पुस्तक वाचायला का सांगते, एवढ्या जोरदारपणे शिफारस का करतीये?
कारण समीक्षक याला फक्त चांगलं पुस्तक नाही म्हणत आहेत, ते याला आयुष्य बदलणारं पुस्तक असं म्हणतायत असं दिसतंय.
आयुष्य बदलणारं का?
हो. तर समीक्षा कदाचित म्हणते की हे पुस्तक आपल्याला आपल्या रोजच्या, म्हणजे त्या रुटीन आयुष्याच्या पलीकडे बघायला शिकवतं. ते आपल्याला आठवण करून देतं की आपल्यामध्ये खूप मोठी शक्ती आहे, जी आपण अनेकदा विसरतो किंवा दुर्लक्ष करतो.
हं.
समीक्षक कदाचित म्हणतात की हे पुस्तक वाचल्यावर तुम्ही तुमच्या स्वप्नांकडे, तुमच्या आयुष्यातल्या संधींकडे एका नव्या नजरेनं बघायला लागाल.
म्हणजे हे फक्त प्रेरणा नाही देत, तर ते एक प्रकारचा आरसा आहे, ज्यात आपण स्वतःला आणि आपल्या शक्यतांना बघू शकतो, असं वाटतंय समीक्षकाला.
स्वतःचा स्वप्नांचा पाठपुरावा करण्याचं. अनेकदा आपल्याला माहीत असतं आपल्याला काय हवंय, पण ते मिळवण्यासाठी पहिलं पाऊल उचलायला आपण घाबरतो, नाही का?
हो, हे खरंय.
तर समीक्षा कदाचित म्हणते की हे पुस्तक ती पहिली उडी मारायला, तो पहिला विश्वास ठेवायला मदत करतं. ते फक्त मनोरंजन नाहीये, तर ते एका मित्रासारखं, एका मार्गदर्शकासारखं आपल्याबरोबर उभं राहतं, असं एकूण सूर आहे समीक्षेचा. आणि कदाचित असंही सुचवतात की याची भाषा एकदम साधी आहे, पण तिचा प्रभाव खूप खोलवर होतो.
हे महत्वाचं आहे. साध्या भाषेतून मोठा परिणाम. आता आपण समीक्षेचा निष्कर्षाकडे येऊ. एवढं सगळं विश्लेषण केल्यावर शेवटी समीक्षक काय म्हणतात? पुस्तकाचं अंतिम मूल्यमापन कसं करतात?
समीक्षेचा निष्कर्ष खूप नेमका आणि प्रभावी वाटतो. समीक्षक म्हणतात की The Alchemist ही वरवर बघितलं तर एकदम साधी गोष्ट आहे, एका मुलाचा खजिन्याच्या शोधातला प्रवास.
हो.
तो यांनी एका परिकथेसारख्या साध्या गोष्टीतून जीवनाचं खूप गहन तत्वज्ञान मांडलं आहे. म्हणजे गोष्ट साधी, पण अर्थ खूप मोठा.
आणि त्या निष्कर्षात अजून काय म्हटलंय? स्वप्ने, ध्येय, विश्वास आणि धैर्य यांचा संगम वगैरे.
हो, समीक्षक या पुस्तकाला या चार महत्वाच्या गोष्टींचा सुरेख संगम म्हणतात. ते कदाचित असं सांगतात की हे पुस्तक फक्त स्वप्न बघायला नाही शिकवत, तर ती स्वप्न आपली कशी बनवायची, म्हणजे पर्सनल लेजंड, त्यावर विश्वास कसा ठेवायचा आणि मग येणाऱ्या अडचणींना तोंड देत धैर्याने पुढे कसं जायचं, हे सगळं एकाच प्रवासात दाखवून देतं.
बरं. अच्छा.
खरे. आणि समीक्षक कदाचित असंही म्हणतात की या पुस्तकाचं यश हे आहे की ते काही शिकवत नाहीये तुम्हाला, तर ते अनुभवायला लावतं सँटियागोच्या माध्यमातून. समीक्षेच्या शेवटच्या वाक्यांमध्ये कदाचित अशी भावना असेल की एका साध्या मेंढपाळाच्या कथेतून नशीब, प्रेम, त्याग, स्वशोध असे मोठे विषय इतक्या सहजतेने मांडणं हेच या पुस्तकाचं आणि लेखकाचं खरं यश आहे.
खरंच, आपण या समीक्षेचं जे विश्लेषण केलं त्यावरून लक्षात येतंय की समीक्षकाने फक्त पुस्तकाची समरी नाही दिलीय, तर त्यांनी त्यातील प्रत्येक महत्वाच्या भागावर, कथेची मांडणी असेल, पात्रांचं महत्त्व, संदेश, पर्सनल लेजंडची कल्पना आणि पुस्तकाची प्रेरणा देण्याची ताकद या सगळ्यावर खूप खोल विचार करून मतं मांडली आहेत.
अगदी.
त्यांनी सेंटियागोच्या प्रवासाला केवळ एक गोष्ट म्हणून नाही पाहिलं, तर एक रूपक म्हणून पाहिलंय, जे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याला कुठेतरी लागू होतं.
अगदी बरोबर. आणि या सगळ्या चर्चेतून म्हणजे या समीक्षेच्या विश्लेषणातून एक विचार माझ्या मनात येतोय, जो आपल्याला विचार करायला लावतोय.
काय?
हो, तो म्हणजे आपल्या आजूबाजूला अनेक गोष्टी असतात, कथा, अनुभव, माणसं, ज्या वरवर पाहता अगदी साध्या वाटतात, पण त्यांच्या आत जर आपण जरा खोलवर पाहिलं तर जीवनाचे मोठे आणि गहन अर्थ दडलेले असू शकतात.
हां.
ही समीक्षा जणू आपल्याला आठवण करून देते की अल्केमिस्टसारखी पुस्तकं किंवा अशा कथा आपल्याला हेच शिकवतात, साधेपणातही खूप काही शोधण्यासारखं असतं. कदाचित आयुष्यातले मोठे धडे घेण्यासाठी आपल्याला नेहमी खूप कॉम्प्लिकेटेड किंवा भव्य गोष्टींची गरज नसते.
बरोबर.
कधीकधी उत्तरं अगदी साध्या रूपात आपल्यासमोर असतात, फक्त ती